नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कॅपकटवरती होणार आहे आणि आजचा व्हिडिओ आपण एका ट्रेंडिंग रीलवरती व्हिडिओ बनवला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, खूप ट्रेंडिंगला ही सध्या रील चालू आहे आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी. तसंच मित्रांनो तुमच्याकडे जर गाडींचा फोटो असेल तर तुम्ही ते फोटो यूज करून पण तुम्ही अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवू शकता. खूप छान व्हिडिओ आहे आणि खूप जास्त बीट आहेत मित्रांनो या व्हिडिओमध्ये, म्हणून खूप छान व्हिडिओ दिसतो. आणि मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचे चॅनलला, ठीक आहे. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन त्याला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन म्हणजे एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वात आधी तर अशा प्रकारे जे काही आपले सुपर व्हीपीएन आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्या आणि वरती जे काही इथं सर्व्हर आहे तर इथं सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करा, मग तुम्ही व्हीपीएन कनेक्ट करा, ठीक आहे. नंतर जे काही आपलं आता मेन कॅपकट ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे. कॅपकट प्रो असेल किंवा कॅपकट नॉर्मल आहे तर तरी दोघं ॲप चालतील, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कॅपकटला ओपन करायच्या आधी आणि त्यानंतर मित्रांनो न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओजमध्ये यायचे आणि वरती जे काही इथं फोल्डरचं नाव आहे बघू शकता, तर इथं क्लिक करून तुम्ही आपला जो काही झिप फाईलचा फोल्डर आहे आजच्या व्हिडिओचा तर त्याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला त्या झिप फाईलच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे एक तुम्हाला ब्लॅक स्क्रीनचे व्हिडिओ भेटून जाईल बीट बीट बीटमार्कचं. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे आणि ॲड करून घ्यायचे इथून अशा प्रकारे. आता व्हिडिओ ॲड होईपर्यंत थोडंसं थांबायचे, जसं जसं की इथं आता हा व्हिडिओ ॲड झालेला आहे. त्यानंतर वरती जे काही चौकोन बॉक्स आहे तर इथे क्लिक करायचे. नंतर रेशोमध्ये येऊन नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. त्यानंतर मित्रांनो इथं आता मी या व्हिडिओमध्ये आधी आधीपासून बघू शकता अशा प्रकारे खूप सारे अंक लावून दिलेले. तर तुम्ही काय करायचे, या अंकांप्रमाणे हा व्हिडिओ तुम्ही इथं स्प्लिट स्प्लिट करायचे. आता मी तुम्हाला सर्व सांगणार आहे म्हणून नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. आता मित्रांनो हा जो काही व्हिडिओ आहे तर याच्यामध्येच मी तुम्हाला आयडिओ दिलेले, तर तुम्ही काय करायचे आता या व्हिडिओवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे खाली जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल, बघू शकता एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर जे काही ऑडिओ असेल तर ते अशा पद्धतीने खाली येऊन लागेल, बघू शकता.
नंतर काय करायचे, या लेअरवरती अशा प्रकारे दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला झूम करायचे. पूर्ण जेवढं झूम होईल तेवढं तुम्ही लेअरला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे. त्यानंतर सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता तुम्हाला हा जो काही वरचा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर त्याला स्प्लिट करायचा अंकांप्रमाणे. आता ज-, जसे की इथून अशा पद्धतीने पुढे यायचे आणि जसं की इथं आता बघू शकते इथं एक अंक दिसतोय, जिथं तुम्हाला अंक दिसेल इथं थांबायचे, वरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि इथं स्प्लिटचं ऑप्शन आहे तर या स्प्लिट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला पु-, आपला जो काही व्हिडिओ असेल तर तो अशा पद्धतीने कट होऊन जाईल. नंतर पुन्हा पुढे यायचे, जिथं दु-, दुसरा अंक दिसेल तिथं थांबायचे, अशा प्रकारे पुढे येत चालायचे. आता इथं बघू शकता दुसरा अंक दिसतोय तर या दुसऱ्या अंकावरती थांबायचे, नंतर व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने मित्रांनो या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून अशा प्रकारे तुम्ही हा जो काही वरचा व्हिडिओ आहे तर इथून याला स्प्लिट करून घ्यायचे पटापट. ठीक आहे, तर शेवटीपर्यंत खूप सारे अंक आहे मित्रांनो, जवळपास एकशे तीस अंक आहे, एकशे तीस बीट आहे, म्हणून तुम्ही नीट सावकाशाने पट-, पटापट नाही तर सावकाशाने तुम्ही, अं, जो काही आपला व्हिडिओ आहे वरचा तर त्याला स्प्लिट करायचे, कारण की बीट मागं पुढे व्हायला नको. ठीक आहे, म्हणून तुम्ही काय करायचे, ज्या ठिकाणी अंक दिसेल तिथंच थांबायचे, वरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने शेवटीपर्यंत पटापट आता हा व्हिडिओ स्प्लिट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी लवकरात लवकर आता हा व्हिडिओ स्प्लिट करून घेतो. तर इथून मी या व्हिडिओला इथून थोडंसं, अ, स्किप करून घेतो. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता आता शेवटीपर्यंत जेवढे आता या व्हिडिओमध्ये अंक होते तर ते अंकांप्रमाणे हा व्हिडिओ इथून मी स्प्लिट करून घेतलेले बघू शकता. टोटल आता एकशे तीस अशा पद्धतीने अंक होते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हे सर्व अंकांप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने वरचा जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ ॲड केला असेल त्याला तुम्ही स्प्लिट करून घ्यायचे बराबर. ठीक आहे, बराबर अंकांप्रमाणे स्प्लिट करायचा आहे, जशा प्रकारे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय तशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं, आता अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे. आता तुम्हाला फोटो लावायचे. आता फोटो कशा प्रकारे लावायचे, आता जे काही आता वरचा आपण व्हिडिओ स्प्लिट केलेलं स्प्लिट केलेलं आहे तर त्या व्हिडिओवरतीच तुम्हाला फोटो रिप्लेस करायचे. आता जसे की इथून थोडंसं आता, अ, दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला पुन्हा झूम करून घ्यायचे. आता पहिला जो काही कट केलेला व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन दिसतील यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला रिप्लेस नाव दिसेल तर या रिप्लेस नावावरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही वरती जो काही फोल्डरचं नाव आहे तर इथे क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे. नंतर इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. जसं की इथून मी आता हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करायचे आणि अशा पद्धतीने आपला इथं फोटो ॲड होऊन जाईल. अशाच पद्धतीने मित्रांनो जेवढे आता आपण हा व्हिडिओ कट केलेले, जेवढे पार्ट आपण या व्हिडिओचे कट केलेले भाग, तर या भागांवरती अशा प्रकारे फक्त क्लिक करायचे. नंतर हे ऑप्शन स्क्रॉल करून इथं रिप्लेस नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, फोटोजमध्ये येऊन तुम्ही इथून दुसरा तुम्ही तुमचा जो काही फोटो असेल तर तो अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचे. अशाच पद्धतीने जेवढे आता आपण व्हिडिओ कट केलेले तर या व्हिडिओवरती तुम्ही अशा पद्धतीने तुमचे फोटो रिप्लेस करून घ्या. तर मी पटापट आता हे सर्व फोटो रिप्ले म्हणजे या व्हिडिओवरती सगळे फोटो रिप्लेस करून घेतो अशा पद्धतीने पटापट. ठीक आहे, तर इथून मी आता या व्हिडिओला स्किप करून घेतो कारण की व्हिडिओ मोठं होईल म्हणून थोडंसं व्हिडिओला इथून मी स्किप करून घेतो. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघू शकता आता शेवटीपर्यंत आता जो काही वरचा व्हिडिओ मी कट केलेला होता तर त्या व्हिडिओवरती मी अशा पद्धतीने फोटो रिप्लेस करून घ्याय घेतलेले. जशा प्रकारे मी तुम्हाला करून दाखवले होते तशाच प्रकारे मी सर्व जे काही व्हिडिओ होते कट केलेले त्यांच्यावरती अशा पद्धतीने फोटो रिप्लेस करून घेतलेले. आणि जर तुमच्याकडे फोटो कमी असतील तर तुम्ही डबल डबल फोटो यूज करायचे, ठीक आहे. तर मी पण हे सर्व फोटो डबल डबल यूज केलेले, ठीक आहे. बघू शकता अशा पद्धतीने अशा पद्धतीने सर्व फोटो रिप्लेस करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. सर्व फोटोंना आता ॲनिमेशन लावायचे. ॲनिमेशन लावण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण नीट लक्ष देऊन बघायचे, कारण की खूप सारे फोटो आहे, खूप सारे बीट आहेत, म्हणून ॲनिमेशन लावताना तुम्हाला अडचणी येऊ शकतात, समजणार समजणार नाही लवकर, म्हणून तुम्ही नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. आता काय करायचं, आता जे काही सुरुवातीचे आपले टोटल बघू शकता आठ फोटो आहे मित्रांनो, सुरुवातीचे आठ फोटो, ठीक आहे. फक्त हे आठ फोटोंना तुम्हाला एक ॲनिमेशन लावायचे सोईंग बॉटम नावाचा. आता तो ॲनिमेशन कोणता आहे मी तुम्हाला तो दाखवून तो देतो, ठीक आहे. त्याआधी अशा प्रकारे लिहायला दोन बोट ठेवून अशा पद्धतीने झूम करून घ्या, जेणेकरून फोटोंवरती क्लिक करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, ठीक आहे. आता अशा प्रकारे आता पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये रा यायचे आणि इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे, ठीक आहे. नंतर हे सर्व ॲनिमेशन स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे चलायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला बघू शकता हा वाला सोईंग बॉटम नावाचा बघू शकता जो काही ॲनिमेशन आहे. तर हा ॲनिमेशन तुम्ही काय करायचं, सुरुवातीचे जे काही आपले आठ फोटो असतील, हा पहिला फोटो धरून आपले जे काही पुढचे अजून सात फोटो असतील तर त्यांना हा ॲनिमेशन लावायचे. आता जसं जसं की आता वरती स्क्रॉल करून आपला दुसरा फोटोवरती यायचे आणि पुन्हा इथून सोईंग बॉटम नावाचे ॲनिमेशन लावायचे, पुन्हा तिसरा फोटोवरती यायचे, पुन्हा सोईंग बॉटम नावाचे ॲनिमेशन लावायचे, पुन्हा चौथा फोटोवरती यायचे, पुन्हा ॲनिमेशन लावायचे, पुन्हा पाचवा फोटोवरती येऊन पुन्हा ॲनिमेशन लावायचे. अशा प्रकारे जे काही आपले आठ फोटो आहे तर या आठ फोटोंना तुम्ही ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. तर बघू शकता आता जे काही आठ फोटो होते तर या आठही फोटोंना मी ॲनिमेशन लावून घेतलेलं आहे हवाला, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही आठ फोटोंना ॲनिमेशन लावून घ्या सोईंग बॉटम नावाचा, ठीक आहे, बघू शकता. नंतर आता जे काही छोटे छोटे फोटो आहे आणि काही मध्ये मध्ये अशा पद्धतीने मोठे मोठे फोटो आहे तर यांना वेगवेगळे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता जसं की आता मित्रांनो आता इथं छोटे छोटे फोटो आहे बघू शकतो खूप सारे. आता आपण हे चार ग्रुप पकडू आपण हे छोटे छोटे फोटोंचे, ठीक आहे. आता जसे की आता हा आपला पहिला ग्रुप आहे, समजून घ्या छोटे छोटे फोटोंचा हा पहिला ग्रुप आहे, नंतर हा दुसरा ग्रुप आहे आणि हा तिसरा आणि हा चौथा ग्रुप आहे, ठीक आहे. पुढचे फोटोंना नंतर आता ॲनिमेशन लावू. आधी जे काही आपले चार ग्रुप आपण पकडले त्यांना त्यांना आधी ॲनिमेशन लावून घेऊ, ठीक आहे. आता जसं की आता पहिला जो काही ग्रुप आपण पकडला आहे हे छोटे छोटे फोटोंना तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. आणि दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअर राहते झूम करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही आता आपला पुढचा हा नऊ नंबरचा फोटो आहे छोटे लेअरवाला तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला झूम वन नावाचे ॲनिमेशन दिसेल, बघू शकता हा वाला, तर हे ॲनिमेशन या फोटोला लावून घ्या. अशा प्रकारे पुढचे जे काही छोटे छोटे आता फोटो राहतील मित्रांनो सात सात फोटो, तर हे सात सात फोटोंना तुम्ही झूम वन ॲनिमेशन लावत चालायचे, ठीक आहे. फक्त जे काही सात सात फोटो असतील छोटे छोटे तर यांना झूम वन ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे.
आता जसं की बघू शकता जे काही छोटे छोटे सात फोटो होते बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात, तर हे सात फोटोंना मी झूम ऑन नावाचे ॲनिमेशन लावलं आहे. नंतर जो काही आठ नंबरचा फोटो आहे मोठी लेअरला, तर याच्यावरती यायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला फॉल इन नावाचा बघू शकता हा वाला ॲनिमेशन दिसेल, तर हे ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि खालची रेस फुल वाढून घ्यायची, ठीक आहे. जर फॉल इन नावाचे ॲनिमेशन सापडत नसेल तुमच्या कॅपकटमध्ये तर तुम्ही या जागेवर तर दुसरा एखादा ॲनिमेशन लावला तरी चालेल, ठीक. इथं खूप सारे तुम्हाला ॲनिमेशन दिसतील, यांपैकी दुसरे फोटो दुसरे ॲनिमेशन लावले तरी चालतील, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो आता जे की आता आपण चार ग्रुप पकडले छोटे छोटे फोटोंचे, तर या चारही ग्रुपमध्ये सात सात फोटो आहे मित्रांनो, छोटे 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 छोटे, ठीक आहे. आता हे सात सात फोटोंना तुम्ही झूम ऑन ॲनिमेशन लावत चालायचे आणि जो काही पुढचा एक मोठा लेअरला फोटो येईल त्याला तुम्ही फॉल इन नावाचे ॲनिमेशन लावत चालायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तर मी पटापट आता अशा प्रकारे सर्व फोटोंना ॲनिमेशन लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता आपण जे काय आता हे चार ग्रुप पकडले होते छोटे छोटे फोटोंचे, तर हे चार एक ग्रुपमध्ये हे जे काही सात फोटो होते, एक ग्रुपमध्ये आपण सात फोटो पकडले म्हणजे सात फोटो आहेत. तर अशा प्रकारे बघू शकता छोटे छोटे जे काही सात फोटो होते तर यांना झूम ऑन नावाचा ॲनिमेशन लावला आहे आणि याच्या पुढचा जो काही मोठी लेअरवाला एक फोटो येत होता त्याला मी फॉल इन नावाचे ॲनिमेशन लावलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे आपण चार ग्रुप आपण पकडले होते तर हे चार ग्रुपमध्ये जे काही छोटे छोटे फोटो असतील त्यांना झूम ऑन नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि जो काही पुढचा मोठा एक फोटो येत राहील तर त्याला तुम्ही फॉल इन नावाचा हा वाला ॲनिमेशन लावून घ्यायचे. खाली तुम्ही ॲनिमेशनचं नाव वगैरे बघून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे आधी तुम्ही हे जे काही सुरुवातीला मी तुम्हाला सांगितले चार ग्रुप, तर ते चारही ग्रुपमध्ये अशा पद्धतीने ॲनिमेशन लावून घ्या. त्यानंतर आता पुढे यायचे. आता इथं तुम्ही बाजूला सेकंड बघू शकता. आता जसे की आता हा दहा सेकंड वरती हा फोटो आहे तर याच्या पुढे यायचे, ठीक आहे. आता याच्या पुढे पण तुम्हाला खूप सारे छोटे छोटे फोटो आहे मित्रांनो, तर यांना ॲनिमेशन लावायचे, काहींना वेगवेगळे ॲनिमेशन लावायचे, काहींना वेगळे ॲनिमेशन लावायचे, म्हणून इथं इथं पण तुम्हाला कन्फ्युजन होईल, म्हणून मी इथं व्हिडिओ स्किप करणार नाही जास्त जास्त, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नीट लक्ष देऊन बघायचे इथून पुढे, ठीक आहे. आता अशा पद्धतीने दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला आधी झूम करून घ्या, ठीक आहे. आता जसे की आता दहा सेकंदावरती हा फोटो आहे तर इथे यायचे, ठीक आहे. आता याच्या आधीचे फोटोंना आता ॲनिमेशन लावले आपण, म्हणून काय करायचे पुढच्या फोटोवरती यायचे. आता इथून आता सुरुवात करायची आपल्याला सर्व फोटोंना ॲनिमेशन लावायला, ठीक आहे. आता या फोटोवरती क्लिक केल्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचे आणि अशा प्रकारे पुन्हा इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे नाही, जे की ॲनिमेशन यांना स्क्रॉल करून पुढे चलायचे, ठीक आहे. आणि इथे तुम्ही सोईंग राईट नावाचा ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे, सोईंग राईट नावाचा, ठीक आहे. तर तो इथं शोधायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता हा वाला तुम्ही ॲनिमेशन शोधायचा सोईंग राईट नावाचा, खाली नाव बघून घ्या. आता काय करायचं, आता या आपण सम आता आपण हा पहिला फोटो समजू, ठीक आहे. याच्या पुढे हा पहिला फोटो समजू. आता आता या पहिल्या फोटोला ॲनिमेशन लावल्यानंतर आता याच्या पुढचे जे काही अजून सहा फोटो असतील, हा आपला एक, नंतर हा फोटो सोडून याच्या पुढचे जे काही सहा फोटो असतील तर हे सहा फोटोंना पुन्हा तुम्ही जो काही ॲनिमेशन आहे सोईंग राईट नावाचा, तर आज ॲनिमेशन इथून पटापट अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने पटापट तुम्ही लावून घ्यायचे. टोटल आपले सात फोटो आहे, हे सात फोटोंना ॲनिमेशन लावून घ्यायचे हा वाला, ठीक आहे.
तर बघू शकता आता जे की आता हे सात फोटो होते बघू शकता, तर हे सातही फोटोंना मी अशा पद्धतीने हे ॲनिमेशन लावून घेतलेले सोईंग राईट नावाचा. नंतर याच्या पुढचा जो काही आठ नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, ठीक आहे. नंतर याला तुम्ही रॉक व्हर्टिकली हा वाला बघू शकता ॲनिमेशन आहे, तर हा ॲनिमेशन तुम्ही आठ नंबरच्या फोटोला लावायचे. पुन्हा आता याच्या पुढचे जे काही आता सात फोटो असतील तर हे सात फोटोंना सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. पुन्हा तर इथून मी आता व्हिडिओ जास्त स्किप करणार नाही, कारण की व्हिडिओ, व्हिडिओ तुम्हाला समजणार नाही कशा पद्धतीने कोणत्या फोटोंना कोणते ॲनिमेशन लावायचे हे तुम्हाला समजणार नाही, म्हणून मी इथून आता व्हिडिओला स्किप करणार नाही, ठीक आहे. आता जसं की आता मी आता हे सातही फोटोंना पण मी ॲनिमेशन लावून घेतो पटापट हा वाला, ठीक आहे. तर बघू शकता जे काय आता सात फोटो होते तर यांना पण मी ॲनिमेशन लावले. नंतर जो काही आठ नंबरचा फोटो आहे पुन्हा आठ नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही रॉक व्हर्टिकल नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. तर बघू शकता रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे. आता पुन्हा याच्या पुढचे जे काही सात फोटो आहे तर या सात फोटोंना पुन्हा आता काय करायचे, सोईंग राईट नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर हा लावून घ्यायचे इथून पटापट, ठीक आहे. अशा प्रकारे सात फोटोंना, ठीक आहे. तर बघू शकता सात फोटोंना मी सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावले. नंतर आठ नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे घ्यायचे इथून, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर आता या फोटोच्या पुढचे जे काही चार फोटो असतील तर हे चार फोटोंना आता सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता फोटो कमी झालेले आहे, ठीक आहे. आता ह्या आता हे चार फोटोंना तुम्ही सोईंग राईट नावाच्या ॲनिमेशन इथून लावायचे अशा पद्धतीने, ठीक आहे, चार फोटो. तर बघू शकता आता हे चार फोटोंना पण मी सोईंग राईट नावाचं ॲनिमेशन लावले. नंतर पाच नंबरचा याच्या पुढचा पाच नंबरच्या फोटोवरती यायचे आणि याला इथून इथून तुम्ही रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुन्हा याच्या पुढचे जे काही चार फोटो आहेत तर यांना सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे पुन्हा, ठीक आहे. तर इथून बघू शकता अशा प्रकारे चार फोटोंना सोईंग राईट नावाचं ॲनिमेशन लावून घ्यायचे. आणि जो काही पाच नंबरचा फोटो आहे याला रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि पुन्हा याच्या पुढचे जे काही चार फोटो आहेत तर पुन्हा याच्या पुढचे चार फोटोंना सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्या, ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघू शकता चार फोटोंना मी सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावले. नंतर पाच नंबरच्या फोटोवरती येऊन तुम्ही काय करायचे याला रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर काय करायचं आहे आता पुन्हा अजून याच्या पुढचे जे काही चार फोटो आहेत तर हे चार फोटोंना तुम्हाला सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे पुन्हा, ठीक आहे. तर इथं चार फोटोंना तुम्ही पुन्हा सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे.
तर मित्रांनो आता बघू शकता आता जे काही चार फोटो होते तर यांना सोईंग राईट नावाच्या ॲनिमेशन इथून मी लावून घेतलेले, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो यांना सोईंग राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता याच्या पुढचे जे काही फोटो असतील तर त्यांना आता वेगळं ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. तर एकदा बघून घ्या मी कशा प्रकारे इथं ॲनिमेशन लावले सर्व फोटोंना. अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता त्यानंतर याच्या पुढचे जे काही आता आपले तेवीस फोटो असतील तर हे तेवीस फोटोंना सोईंग टॉप लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. तर तो ॲनिमेशन तुम्हाला इन नावाच्या ऑप्शनमध्येच इथं सापडेल. तर इथं इथं स्क्रॉल करून पुढे येत चालायचे, शेवटी किंवा तुम्हाला मध्येच कुठं भेटेल. तर इथं बघू शकता शेवटून दोन नंबरवरती हा ॲनिमेशन आहे माझ्या ह्याच्यात, तुमच्या ह्याच्यात इथं तुम्ही शोधायचे, ठीक आहे. सोईंग टॉप लेफ्ट नावाचा, ठीक आहे. आता जे काही पुढचे आपले तेवीस फोटो असतील तर तेवीस फोटोंना हा जे ॲनिमेशन तुम्ही रिपीट लावून घ्यायचे, ठीक आहे, पटापट अशा पद्धतीने. तर मित्रांनो आता बघू शकता आता जे काही आता तेवीस फोटो होते पुढचे बघू शकता, तर हे तेवीस फोटोंना पण मी आता हा सोईंग टॉप लेफ्ट नावाच्या ॲनिमेशन इथून लावून घेतलेले, ठीक आहे. त्यानंतर आता पुढे यायचे, ठीक आहे. आता इथं आता मोठे लेअरवाला हा एक फोटो आहे, ठीक आहे. आता इथून पण आता आपल्याला वेगळे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता काय करायचं, हा मोठी लेअरवाला जो काही फोटो आहे एकोणावीस सेकंदावरती, ठीक आहे, अठरा एकोणावीस सेकंदावरती, तर या मोठी लेअरवाला फोटोवरती क्लिक करायचे आणि याला तुम्ही काय करायचे फॉल इन नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि रेस फुल वाढून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढचे जे काही छोटे छोटे फोटो असतील सात, तर हे सात फोटोंना तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन ॲनिमेशन परत तुम्ही इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. झूम वन नावाचा अशा प्रकारे झूम वन नावाचे ॲनिमेशन पटापट हे सात फोटोंना लावून घ्या. तर हे सात फोटोंना झूम वन नावाचे ॲनिमेशन लावल्यानंतर त्याच्या पुढचा मोठी लेअरवाला फोटो म्हणजे आठ नंबरवरती असेल तर याला फॉल इन नावाचे ॲनिमेशन लावायचे, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे. पुन्हा याच्या पुढचे सात फोटोंना झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे पटापट अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघू शकता जे काही सात फोटो होते पुढचे तर यांना म्हणजे झूम वन नावाचे ॲनिमेशन लावले. पुन्हा आता पुन्हा जो काही आठ नंबरचा फोटो याला तुम्ही फॉल इन नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो लावून घ्यायचे आणि याची खालची रेस फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने यांना हा ॲनिमेशन लावून घ्या. त्यानंतर जे काय याच्या पुढचे आता आपले शेवटचे आठ फोटो असतील तर यांना काय करायचे, यांना सोईंग बॉटम नावाचा जो काही ॲनिमेशन आहे इथं तर तो लावून घ्यायचे आठ फोटोंना, ठीक आहे. इथं तुम्हाला सोईंग बॉटम नावाचा बघू शकता ॲनिमेशन सापडेल, तर हा ॲनिमेशन शेवटचे आठ फोटोंना तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट आता जे काही शेवटचे आठ फोटो असतील तर हे शेवटचे फोटोंना म्हणजे आठ फोटोंना पटापट इथून हा ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. आता बघू शकता मित्रांनो शेवटचे जे काही आठ फोटो होते तर हे आठ फोटोंना पण मी हा सोईंग बॉटम नावाचं जो काही ॲनिमेशन आहे तर तो इथून लावून घेतलेले. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण फोटोंना ॲनिमेशन लागून गेलेले, ठीक आहे. तर मी तुम्हाला एक एक गोष्ट समजून सांगितले तरी पण तुम्हाला काय समजलं नसेल तर पुन्हा तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता मागे करून, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता अशा प्रकारे सुरुवातीला यायचे ओव्हरलेमध्ये यायचे, त्याआधी मित्रांनो काय करायचे बॅक यायच्या आधी इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे.
आणि नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही व्हायब्रेशन फ्लॅश नावाचं ॲनिमेशन घ्यायचे, टिक करायचे. याची जी काही लेअर आहे तर हिला अशा प्रकारे शेवटीपर्यंत आपला व्हिडिओ जिथेपर्यंत आहे तिथे शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या, ठीक आहे. नंतर अशा पद्धतीने शेवटीपर्यंत ओढल्यानंतर काय करायचे, ॲडजस्ट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खालचे जे काही दोन नंबरची इन इंटेन्सिटी नावाची रे रेष आहे तर हिला पूर्णपणे कमी करून टाकायचे आणि टिक करायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, आपला जिपॅलचा फोल्डर इथून सिलेक्ट करून घ्यायचे, पुन्हा फोटोजमध्ये यायचे आणि तुम्हाला एक नावाचे टेक्स्ट पेनजी भेटून जाईल तर ती टेक्स्ट पेनजी घेऊन घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथून ती टेक्स्ट पेनजी घेऊन घ्यायची, सिलेक्ट करायचे, ठीक आहे, आणि ॲड करून घ्यायचे आणि पुन्हा चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे आणि जी काही याची लेअर आहे टेक्स्ट पेनजीची तर हिला अशा प्रकारे आपल्या व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. जिथेपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथेपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या. नंतर काय करायचे, टेक्स्ट पेनजीवरती क्लिक करून तुम्हाला ज्या बाजूला लावायचं असेल खाली वरती तुम्हाला जिथं लावायचं असेल तिथं तुम्ही अशा प्रकारे लावून घ्या, ठीक आहे. तर मी इथं जसं की इथं खाली लावून घेतो, ठीक आहे, या ठिकाणी. तर अशा प्रकारे तुम्हाला ज्या ठिकाणी टेक्स्ट पेनजी लावायचे असेल तिथं तुम्ही लावून घ्या. त्यानंतर आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून चालेल. आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, वरची क्वालिटीची रेस फुल म्हणजे आपली जे काही क्वालिटी आहे तर ती तुमच्या इच्छेनुसार वाढून घ्यायची आणि खालचे जे काही फुल रेस आहे तर हिला फुल वाढून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.